महत्वाची बातमी, मै भी चौकीदार हूँ हे गाणं भाजपनं बनवल्यानंतर आता त्या विरोधात देशातली पहिली तक्रार निवडणूक आयोगाकडे दाखल झाली आहे. कोल्हापूरचे काँग्रेस प्रदेश सचिव taufique mulani यांनी भाजप विरोधात तक्रार दाखल केली आहे. भाजपनं जे गाणं बनवलं आहे त्यामध्ये लष्करी कारवाई आणि रणगाडे यांचा वापर करण्यात आलाय. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील रणगाड्यावर दिसून येत आहेत. निवडणूक आयोगानं जे नियम सादर केले आहेत त्यामध्ये लष्करासंदर्भातली कोणताही मुद्दा जो आहे तो प्रचारासाठी न वापरण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे मोदींनी या गाण्यामध्ये लष्कराचा वापर केलेला आहे आणि रणगाडा दाखवलेला आहे, याची चौकशी करून गुन्हा दाखल करण्याची मागणी मुलाणी यांनी केली आहे.
मै भी चौकीदार हूँ या पद्धतीचं एक गाणं यूट्यूबवर गेले 2-3 दिवस भारतीय जनता पक्षाच्या वतीनं व्हायरल करण्यात आलेलं आहे. या गाण्यामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एका रणगाड्यावर बसून रणगाड्याची एक क्लिप बनवण्यात आलेली आहे. त्या गाण्यामध्ये त्याचा वापर करण्यात आला आहे. भारतीय सैन्य दलाच्या कुठल्याही अधिकाऱ्याच्या किंवा भारतीय सैन्य दलाच्या कुठल्याही गोष्टीचा वापर हा निवडणूकच्या कॅम्पेनमध्ये करता येणार नाहीये, अशा स्पष्ट सूचना 9 मार्च 2019 रोजी परिपत्रक काढून निवडणूक निर्वाचन आयोगानं सर्व पक्षाच्या लोकांना कळवलेलं आहे. परंतु हे जे गाणं गेले 2 दिवस व्हायरल होत आहे, या गाण्यामध्ये आपल्याला सरळ सरळ या निर्देशाचं उल्लंघन केलेलं दिसून येत आहे. या गाण्याचं निवडणूक आयोगानं तपासणी करावी आणि यामध्ये ज्या काही आक्षेपार्ह गोष्टी असतील त्या जर असतील, त्या सिद्ध झाल्या तर यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी मी या ठिकाणी करत आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.